माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राबवलेल्या शासनाच्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचा काम करणारे प्रभाग क्रमांक 10 शिवसेना पदाधिकारी खानदेश भूषण रवी देवरे आणि शिवसेनेच्या महिला उपमहानगर प्रमुख रोहिणी देवरे यांच्या जनसेवा संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि शिवसेना सचिव रामभाऊ रेपाळे उपस्थित होते. यावेळी या मान्यवरांचा ढोल ताशांच्या गजरात तसंच फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी रोहिणी देवरे यांनी औक्षण करून मान्यवरांचं स्वागत केलं. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि रामभाऊ रेपाळे यांच्या हस्ते फीत कापून रवींद्र देवरे आणि रोहिणी देवरे यांच्या शिवसेना जनसेवा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी रवींद्र देवरे यांनी या कार्यालयामार्फत सुरू असलेल्या कामांची माहिती मंत्री दादा भुसे आणि सचिव रेपाळे यांना दिली. यावेळी आयोजित कार्यक्रमात रवी देवरे यांच्या हस्ते मंत्री दादा भुसे आणि रामभाऊ रेपाळे यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसैनिकांचं काम दिसलं पाहिजे या मंत्री दादा भुसे यांच्या शब्दांनी प्रेरित होऊन प्रभाग क्रमांक 10 तसंच सातपूर परिसरातील काम सुरू असल्याचं आपल्या प्रास्ताविकातून रवी देवरे यांनी सांगितलं.
या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, सचिव रामजी रेपाळे साहेब, विजयप्पा करंजकर, आम्ही या ऑफिसमधून दादा आतापर्यंत बांधकाम कामगारांचे 3000 फॉर्म आम्ही भरलेले आहेत. तसेच बाल संगोपन योजना शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही 272 विद्यार्थी शोधून त्यांना 2500 रुपये मिळवून दिलेत. तसेच या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड, बांधकाम, गरजू महिला कामगार, इतर सर्व योजना आम्ही नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्यात. दादा, कुठेतरी आपण बोललो होता, आपलं काम दिसलं पाहिजे, आपल्या कामाचा आवाज आला पाहिजे. आपले शब्द ऐकून आम्ही या ठिकाणी कार्यालय सुरू केलं आणि रोज या ठिकाणी 500 लोक असतात. कुठल्या ना कुठल्या योजनेमार्फत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. सभासद फॉर्म 5000 रुपये, 5000 भरले गेलेत आमचे. आणि दादासाहेब, आपण जर आशीर्वाद दिलात, इथून पुढे असेच आम्ही कामं करत राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नाशिक शहरात भगवा वातावरण दिसत असून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं चीज होताना दिसून येतंय. रवी देवरे यांनी जनसंपर्क सेवा कार्यालयाच्या माध्यमातून उभं केलेल्या कामाचं शिवसैनिकांनी अनुकरण केल्यानं नाशिक महापालिकेवर भगवा नक्कीच फडकेल असा विश्वास शिवसैनिकेचे सचिव रामभाऊ रेपाळे यांनी व्यक्त केला.
मानाचा मुजरा करतो व आजच्या ह्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी पुण्यनगरी नाशिकचे सुपुत्र आणि महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब, नाशिकमधील सर्वच मान्यवर पदाधिकारी व बंधू आणि भगिनींनो, नाशिकमध्ये आज फिरत असताना एक शिवसेनेचं भगवामय वातावरण बघितल्यानंतर खरोखरच आनंद वाटतोय की आपल्या पक्षाचे मुख्य नेते आणि यशस्वी मुख्यमंत्री यांनी 2.5 वर्षामध्ये जे काम केलं त्या कामाचं कुठेतरी चीज होत असताना बघितल्यानंतर खरोखर आनंद वाटतोय. आणि शिवसैनिक जोमाने कामाला लागलेला आहे आणि नाशिक शहरामध्ये, ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये खरोखरच भगवं वातावरण तयार झालेलं आहे. आणि आता रवी देवरे यांचं काम बघितल्यानंतर सगळ्यांनी याचं अनुकरण केलं पाहिजे की 80% समाजकारण, 20% राजकारण, जो आपल्याला वंदनीय शिवसेना प्रमुखांनी मूलमंत्र दिला त्याचं खरोखर पालन या कार्यालयाच्या माध्यमातून होतंय. म्हणून रवी आणि त्यांच्या सौभाग्यवती या दोघांचाही कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. असंच जर प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेनेच्या नगरसेवक असतील, शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख असंच आपण काम केल्यानंतर बरोबर त्याचं पालन केलं आणि जनतेची सेवा केली तर येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि आदरणीय दादाजी भुसे साहेबांचं मार्गदर्शन सातत्याने पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये लाभत असतं. आणि एक मंत्री म्हणून आपल्याकडे एक बंगला नेहमी तिथे उपलब्ध आहे नाशिककरांसाठी, खास करून आपण कधी गेल्यानंतर तिथे तुम्हाला नुसती पाहुणचार केला जात नाही, नुसतं जेवण चहा दिलं जात नाही, तर आपल्या कुठल्याही विभागातील काम असेल तर नाशिककरांना प्रथम प्राधान्य कुठे मिळत असेल तर दादा भुसे साहेबांच्या कार्यालयात मिळते. मग असा हक्काचा माणूस आपल्याकडे असताना आपण मागे का राहायचं?
याप्रसंगी मुलींसाठी मोफत लेक लाडकी योजना, बांधकाम कामगार योजना, घरेलू महिला कामगार योजना, महिला बचत गट योजना, 10 लाखांची वय वंदना विमा योजना, आयुष्मान कार्ड, अनाथ मुलांसाठी बाल संगोपन योजना, युवक युवतींसाठी आयोजित केलेले विविध रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम सातपूर परिसरात मोठ्या प्रमाणात रवींद्र देवरे आणि रोहिणी देवरे यांनी उभं केलं असल्यानं आता नाशिक शहराची जबाबदारी देण्याचं सुतोवाच शालेय मंत्री दादा भुसे यांनी यावेळी केलं.
शासनाच्या अनेक योजना असतात.
परंतु त्या योजनांचा लाभ तळागाळाच्या सामान्य पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं यासाठीची जी प्रक्रिया असते, मग त्यामध्ये त्या कागदपत्रांची पूर्तता करणं, त्या विहित पद्धतीने ते कागदपत्र संबंधित अधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचवणं आणि मग त्या योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत मिळवून देणं, खऱ्या अर्थाने हे अतिशय कष्टाचं आणि पुण्याचं काम असतं. मला वाटतं आता जी माहिती आम्हाला गाडीमध्ये पण येताना अजयजी सांगत होते, करंजकर आप्पा आम्ही बोलत होतो, रवी भाऊ तुम्ही आता सातपूरमध्ये तर भरपूर काम केलेलं आहे, अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे, परंतु आता सातपूर पुरतं मर्यादित न राहता संपूर्ण नाशिक शहरामध्ये तुम्हाला ही जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारायची आहे. तुम्ही जसं आता सांगितलं, महिला बचत गटांची निर्मिती करणं, कामगारांच्या संबंधित ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळवून देणं, अगदी कुटुंबामध्ये जर कन्यारत्न प्राप्त झालं त्याच्याही कागदपत्रांची पूर्तता केली की त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि म्हणून अनेक योजनेचा लाभ त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून या परिसरातल्या हजारो लोकांना तुम्ही मिळवून दिला. खऱ्या अर्थाने हे आशीर्वादाचं काम असतं. रेपाळे साहेब, माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला लाखाच्या पुढे जो मतांचा लीड मिळाला त्यामध्ये अशा लाभार्थ्यांचे मोठे आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला मिळालेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की याच्यामध्ये रवी भाऊ तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून आमच्या रोहिणी ताईंचा पण मोलाचा वाटा आहे. तुम्हा सर्व कुटुंबाला मी शिवसेना परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं की या भागामध्ये तर आपण मोठं काम केलेलंच आहे, परंतु तुमच्या माध्यमातून एक कार्यशाळा आपण सर्व पदाधिकाऱ्यांना पण त्या ठिकाणी घेऊ आणि प्रत्येक भागामध्ये अशा पद्धतीने योजनांचा लाभ त्या त्या भागातल्या पात्र लाभार्थ्यांना मिळवून देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणे करावं लागेल. आणि अजयजी, सातपूर भागामध्ये आमच्या खानदेशवासी पण मोठ्या प्रमाणात आहेत, बरोबर ना?
आणि आता आपला खानदेश्वर जास्त जबाबदारीचे आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्यावर फार मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या भगव्या झेंड्याची जबाबदारी आपल्याला पूर्ण शक्तीनिशी त्या ठिकाणी पार पाडायची आहे. आणि म्हणून रोजीरोटीच्यासाठी, व्यवसायाच्या निमित्ताने खानदेशचे अनेक नागरिक या भागामध्ये स्थायिक आहेत, त्यांचाही कार्यभार त्या ठिकाणी चालत असतो आणि तुमचं सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी निश्चितपणे या सर्वांना त्या ठिकाणी आहे. म्हणून परत एकदा मी आपल्या कार्यालयाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज थोडा घाई गडबडीमध्ये कार्यक्रम आहे. मला वाटतं की आणखी 4 ठिकाणी आम्हाला अशाच पद्धतीने कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे. दहीहंडीचा पण एक कार्यक्रम आहे आणि म्हणून पुढच्या टप्प्यामध्ये निवांत मी स्वतः आपले सर्व पदाधिकारी येतील, तुमच्याशी संवाद साधू, तुमच्याकडनं माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील. आणि म्हणून तुमच्या संपूर्ण टीमचं, तुम्हाला जे सहकार्य करणारे आपले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. तुमचे सर्वांचे आशीर्वाद माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी असू द्या अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, शिवसेना उपनेते विजय करंजकर, शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, पल्लवी पाटील, विक्रम नागरे, निवृत्ती इंगोले, धीरज शेळके, स्वप्नील पाटील, अरुण घुगे, दीपक मौले, आकाश पवार, सार्थक नागरे आदींसह शिवसेनेच्या असंख्य पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आणि प्रभागातील श्री सप्तशृंगी माता ज्येष्ठ नागरिक संघ, जीवनसंध्या ज्येष्ठ नागरिक संघ, सिद्ध हनुमान मंदिर ज्येष्ठ नागरिक संघ, साईबाबा ज्येष्ठ नागरिक संघ, भगवती महिला ग्रुपसह अनेक बचत गटाच्या महिला व नागरिक तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.